Hello guys, welcome back to V S blogs. तर भैया येऊन दोन दिवस झाले त्यांना आणि ब्लॉग मी काल घेतलाच नाही, कारण ते तिकडे गेलेले भाऊकडे. मग काल असं चाललेलं आमचं, असं तसं इकडे जाऊ तिकडे असं, मला ठीक आहे जाऊ दे. त्यानंतर आज सकाळून पण हेच चाललेलं की भैयाला जायचं होतं कुठेतरी, पण ते पण कॅन्सल झालेलं. मग आम्ही असं ठरवलं की चार वाजता जाऊया थोडंसं बाहेर, आणि पाऊस वगैरे थांबला तर. तर पावसामुळे कुठं प्रॉब्लेम असतो, जाता येत नाही वगैरे, आणि शंभू असल्यामुळे तर विषयच नाही. सो आत्ता मस्त पाऊस थांबला, ऊन वगैरे पडले छान. तर तर ऊन वगैरे पडले छान आणि त्यानंतर मग म्हटलं ठीक आहे चला जाऊयात. चारची चार वाजता मस्त झोप वगैरे झाली दुपारची, सगळे झोपले होते घरचे. तर मग मग म्हटलं ठीक आहे जाऊया आता, झोप झाल्यानंतर छान वाटतं चार वाजता दुपारची झोप झाल्यानंतर मस्त. खूप दिवसातून झोप भेटली आज. थोडं थोडं झोपायचं ट्राय करते मी दुपारी, कारण संध्याकाळी जरा ठीक आहे आता झोपतोय शंभू, एवढा पण काही त्रास नाही देते. सो फायनली रुटीन आता चेंज होत चाललं आहे, चांगलं होत चाललं आहे. सो ठीक आहे चला बघूया. आता चहा वगैरे बनवते मी आणि त्यानंतर तुमच्यासोबत शेअर.
तर सगळ्यांनी आवरलं आणि पटकन आम्ही बाहेर पडलो होतो. जरा शंभूमुळं कसं थोडं बाहेर पडायला थोडं इझी नाही जाते. पहिले कसं पटकन आवरायचं आणि बाहेर पडायचं, तर आता काय होतं आहे की शंभूचं जेवण, त्याचं आवरणं, त्याची चिडचिड, हे सगळ्यामध्ये किती वेळ होऊन जातो हे कळतच नाही. त्यामुळे आम्हाला पटकन आवरावं लागतं. सो जेवण वगैरे केलं त्याचं आणि आम्ही लगेच निघालो बाहेर.
बाहेर निघलो या आणि त्यानंतर हे बघा लोकेशन किती छान आहे. <laughs> तर आता आम्ही इथं फोटो क्लिक करतो शंभूचे, माऊचे, त्यानंतर मामा येईलच, मामा आहे मागे. सो ठीक आहे चल.
मोर बघ ना किती छान आहे.
काय झालं रे, काय झालं तुला? आ शंभू इकडे बघ, काय झालं तुला सांग मला. हम्म लय पाणी झालंय पूर्ण पावसामुळे पाणी झालं इकडे पार. तर आता आम्ही काय केलेलं, दळण आणलं होतं सोबत, कारण भाकरीचं पीठ संपलेलं माझं. आणि मग म्हटलं ठीक आहे चला मी भैयाला घेऊन आणते. तर मग पुढे आलो आणि चक्कीच बंद होती. तर मग परत मी रिटर्न पाठवलं त्याला, नक्की जा ठेवून ये, आता कुठे फिरवायचं त्याला. तर मग ते दोघं ठेवाय गेले, त्यामुळे ते मागे येतात, नाहीतर आम्ही सगळे सोबत आलेलो. पण आता यांना पण यायला लेट होतो म्हणून मग भैयालाच म्हणलं ठेव, पण ते पण नाही जमलं. आता बघू काय होतं संध्याकाळी.
तिकडे बघ, तिकडे बघ शंभू. ओ ओ ओ ते बघ ना, ते बघ ना किती छान आहे, तिकडे बघ ना. तर आमचं झालंय फोटो वगैरे काढून, आम्ही निघतोय आता. चला रे, कुठे आहे शंभू?
तर गार्डनला पूर्ण चक्कर वगैरे मारली, फोटो वगैरे क्लिक केले सगळ्यांचे तिथे. शंभूला घेऊन त्यांना फोटो काढायचे होते, पण लोकेशन वगैरे छान नव्हतं घरी, म्हणून म्हटलं त्यांना की आपण गार्डनला जाऊया, मग तिथे तुमचे फोटो वगैरे काढते शंभूसोबत. सो फोटो वगैरे काढले आणि थोडंसं यांना म्हटलं की इथली मंचुरियन ट्राय करा तुम्ही, खूप छान असते इथली मंचुरियन. तर ते म भैया म्हटलं की मला काही एवढी आवडत नाही, त्यामुळे दोनच प्लेट घेतलेल्या त्यांना. आणि मला गोबीमुळे जास्त काही खायची नव्हती, सो दोन प्लेट घेतले. आणि म्हणजे ते आधीच ठरवून ठेवले होते की मला आवडत नाही, आणि त्यांना तसंच नंतर पण तसंच बोलला तो की एवढी काही विशेष नव्हती. सो म्हटलं ठीक आहे चला जाऊ द्या, बरं झालं दोनच प्लेट घेतले होतं. मंचुरियन वगैरे खाल्ली आणि त्यानंतर इथे शॉपिंगसाठी आलतो. बरंच काही घ्यायचं होतं यांना, दीदीला ड्रेस घ्यायचे होते, पण दीदीचं मागं ठेवलं होतं आम्ही, नंतर घेऊ म्हटलं. आणि आदितीला वगैरे घ्यायचे होते. दीपक म्हटला होते की आधीला नाईट वेअर ड्रेस नाही आहेत, तर म्हटलं ठीक आहे मग इथे छान मिळतात तिथे घेऊयात. सो मग तिला छान बघितले आम्ही ड्रेस, नाईट वेअर पण बघितले आणि पार्टी वेअर सगळे छान होते इथे ड्रेस, आणि प्राईस पण खूप कमी होती. सो मग दोन तीन ड्रेस घेतले आम्ही तिला आणि त्यानंतर आमचं नाश्ता वगैरे राहूनच गेला. तर ते आले ते मग त्यांना म्हटलं या तुम्ही तसंच बाहेर, आम्हाला कॉफी प्यायची होती इथे. बट आम्ही वेगळ्या कॅफेत गेलो आणि ते वेगळ्या. सगळं झालं, शंभू रडायला लागला, आम्ही रिटर्न घरी आलो. कॉफी वगैरे सगळं प्यायचं तसंच राहिलं. सो हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो बाय.